नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये मस्त असे हिरवेगार मटार येतात, ते लाल चुटूक असे गाजर पण येतात, ते म्हणजे सगळ्या भाज्या येतात ते आता हिवाळ्याच्या. तर आपण इथे मटारचा वापर करून मस्त असा ब्रेड आणि मटारचा नाश्ता बनवलेला आहे. तर आपण इथे काही मी इथे काही तुम्हाला टिप्स सांगितल्या ते तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेते. आता याच्यामध्ये आपण काही बेसिक सुके मसाले घालतोय. मीठ टाकायचं चवीनुसार, हिंग, कारण बेसन आहे त्याच्यामुळे हिंग पचनशक्ती वाढते हिंगाने, आणि बेसन हे जड असतं पचायला. थोडंसं हळद आणि लाल तिखट. लाल तिखट हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे तिखट नाही आहे म्हणून मी इथे 1 चमचा टाकलेला आहे. तुम्ही जर आपलं नॉर्मल लाल तिखट घेत असाल तर थोडं कमी टाकायचं. थोडंसं चिमूटभर सोडा घातलेला आहे. आधी आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं. आणि याच्या सगळ्या गोठवळ्या मोडून घ्यायच्या आपल्याला. आपल्याला हे बेटर जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे. बघा इथे आपलं मिश्रण हे मस्त असं सरसरीत झालेलं आहे. जास्त आपण पातळ पण नाही केलेलं आहे आणि जास्त घट्टही नाही केलेलं आहे. बघा असं पाहिजे. आता हे आपण साईडला ठेवू.
आता आपण इथे चटणी करतोय, त्याच्यासाठी मी इथे 1 इंच अद्रक घेतलेला आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. तुम्ही लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. थोडासा पुदिना होता माझ्याकडे, तो टाकलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहे आणि कोथिंबीर. इथे थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आपल्याला, अर्धा लिंबू पिळायचा. लिंबूने कलर छान येतो. थोडंसं मीठ, थोडीशी शेव. तुम्ही इथे कोणतीही शेव वापरू शकता. शेव नसेल तर आपले ब्रेडचे काट असतात ना, जे आपण वापरत नाही, ते टाकले तरी चालतात त्याच्यामध्ये. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. त्याआधी थोडंसं पाणी घालायचं आहे, थंड पाणी आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, इथे आपली चटणी पण अशी मस्त छान तयार झालेली आहे. कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा ग्रीन आलेला आहे. आता इथे आपण एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या टाकते, एक इंच अद्रकचा तुकडा टाकते. हे कांडून घ्यायचं आपल्याला. तर याच्यामध्ये आपण 1 चमचा धना टाकतोय, अख्खं धनं, 1 चमचा बडीशोप. हे पण आता याच्यामध्येच कांडून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी कढई ठेवलेली होती तापायला, छान तापले. 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरं टाकतोय, मोहरी, जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. मग त्याच्यामध्ये आपण हे मिरची, अद्रक, धना आणि बडीशोप हे जे कांडून घेतलं हे टाकायचं आहे. आणि याला आता आपण 1 ते 2 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं.
असं जाडसरच कांडायचं आपल्याला, जास्त बारीक नाही कांडायचं. तुम्ही हे जे मिक्सरला पण बारीक करू शकता. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकतोय. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे, थोडीशी हळद, जिरा पावडर, धना पावडर, थोडंसं हिंग, थोडासा अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेले मी. हे छान असं परतवून घ्यायचं आहे सगळं. आता इथे मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं आहे. इथे तुम्ही आमचूर पावडर वापरायचे नसेल तुम्हाला तर शेवटी याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकलं तरी चालतो. आता आपण याच्यामध्ये हे जे बॉईल केलेले बटाटे ते घालणार आहे तुम्ही. 4 बटाटे बॉईल करून घेतलेले, ते म्हणजे उकडून घेतले तुम्ही, ते अशा हाताने मॅश करून टाकायचे आहेत आपल्याला. हे मीडियम साईजचे आहे म्हणून मी 4 घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण मटर घालतोय. 1 वाटी मटर आहे माझ्याकडे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपण यामध्ये टाकतोय गरम मसाला, शेवटी टाकायचा गरम मसाला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ.
सगळं मिक्स करून घ्यायचं आता आणि याला थंड होऊ द्यायचं आपल्याला पूर्ण. तुम्हाला जर ही मटारची भाजी जर करायची असेल तर अशीच करायची, फक्त याला ग्रेव्ही करायची आणि जे बटाटे आपण याच्यात असे मॅश करून घेतले ते मॅश न करता तुम्ही अख्खे टाकू शकता कट करून सनी. बटारची भाजी पण तयार होते. ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आणि एक वाटी घ्यायची, त्याच्याने वाटीच्या आकाराने पूर्ण गोल करून घ्यायचे. आता हे जे उरलेले आहेत ब्रेडचे हे तुकडे, हे फेकायचे नाही, हे तुम्ही ब्रेड क्रम्स म्हणून पण वापरू शकता. मिक्सरला फक्त बारीक करायचे हे. ते आपण चटणी घेतो. इथे मी दोघी साईडला चटणी लावून घेते. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही इथे टोमॅटो केचप किंवा असं काही दुसरी चटणी पण लावू शकता. एकावर एक ठेवून घ्यायच्या. ही जी आपण चटणी केली आहे बटाट्याची ही याच्यावर लावायची. जास्त जाड पण थर नाही लावायचा आहे आणि जास्त पातळ पण नाही लावायचं याला.
याच पद्धतीने दोघी साईडला लावून घ्यायचे, मागच्या पुढच्या दोघी बाजूंनी. आता आपण हे जे आपण याचं बॅटर केलं ना बेसन पिठाचं, त्याच्यात टाकायचं आहे. आणि असं एक एक करून व्यवस्थित तळायचं आहे. मीडियम गॅसवर तळायचं म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात, आतून कच्चं नाही राहत. मग असं वरतून थोडं थोडं तेल टाकत चालायचं. बघा इथे मस्त असं आपलं बनवून तयार झालेला आहे. हिरव्या वाटाण्याचा नाश्ता मस्त असा कुरकुरीत बनवून तयार होतो. आता आपण टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा. तर ह्याच पद्धतीने सगळे तळून घ्यायचे.
बघा, इथे तुम्हाला मी कट करून दाखवते. छान असा कलर येतो. बघा, इथे आपलं मस्त असं ब्रेड चॅम्प्स तयार झालेले ते आणि मस्त दोन चटण्या केलेल्या आहेत. भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे आपली, छान लागते आणि घरातल्या साहित्यात तयार होते. नक्की ट्राय करा.
बघा, इथे आपला मस्त असा नाश्ता बनवून झालेला आहे. हिरव्या मटारपासून बनवलेला आहे. आपण जास्त बाजारातून सामान न आणता घरच्या घरी तयार होतो हा सामानामध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.